तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता उद्या सकाळी येणार आहे म्हणून आता एक वाजून गेली, दोन वाजत आल्यात. तर मला जेवण करायचंय बघा, मी आणखीन जेवण पण केलं नाही, लय भूक लागली. तर बघा ह्यांनी म्हणले गणपती बसवायचा, तर म्हणलं एकदा बसवल्यावर दरवर्षी गणपती बसवावा लागतो. त्यांनी म्हणलं चालतंय बसवायचा. तर मग मी घरातली स्वच्छता करायला घेतली बघा. तर स्टार्ट काय ब्लॉग केला नव्हता. सगळ्या जाळ्या ती मला जाळ्या आळ्या झालेल्या, म्हणजे वरच्या सगळ्या आत्यांनी झाडून ती दिल्या. आणि नेमकंच पाणी पण संपलं. किचनमधलं सगळं आवरलं मी, स्वच्छ करून घेतलं सगळं नीटनाटकं, भांडी ती घासून, खिडकी, गॅस ती एवढं किचन ती सगळं आवरल्या. नंतर सगळं पाणी संपलं. दोन बाथरूम राहिली होती घासायची, नेमकंच पाणी सगळं खलास झालं. आता काय करावा म्हणलं, पाणी संपलं. आत्यांनी मग मला दोन बादल्या खालनं पाणी आणून दिलं. मग बाथरूम इथे धुलं, पुसून बी झालं आणि धुवून पण झालं माझं धुणं पण आता. तर बघा सगळं इथं गणपती बसवायचे आपल्याला, इथं गणपती बसवायचा आहे. तर सगळं कोपरा ना कोपरा सगळं स्वच्छ करून घेतला. आता एक सोफा आहे तिकडं सरकवला, तर सगळं इसकटलेलं इथे होतं. म्हणलं कसं तर दिसत. तर सगळं आता नीटनाटकं केलंय. आता मी घेते जेवण इथे करून. तर ही दोघं बसलेत मोबाईल बघत, तर मोबाईल बघत बसलं तर अजून त्यांचं पण झालं जेवण, आत्यांनी पण जेवण केलं, मीच राहिले. पिहू आता झोपली. तर चला आता मी जेवण करून घेते. हा पिटू आता ह्यांनी आल्यानंतर गणपती घेऊन. तर मग अवतार पण नीट हे करते थोडा वेळ. आता लय कंटाळा आलाय काम करून, जेवण करते आणि थोडंसं आराम करते, म्हणजे बरं वाटत. आता पाणी संपले म्हटल्यानंतर म्हटलं वरचं नको पुसायला, आता उद्याच्यालाच पुसावं डायरेक्ट. तर चला आता मी घेते जेवण करून पहिल्यांदा. तर बघा मी जेवण करत होते तेव्हाच ह्यांनी आलं, डेकोरेशनचं सामान घेऊन आलं. काय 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 माहिती, गणपती काय आणखीन आणला नाही. तर मला म्हणले बेसन पोळी कर, तर दोन बेसन पोळ्या केल्या तर खाल्ली नाही. परत म्हणजे वांग कर असं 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 कापून. तर आता गेल्यात, म्हणलं हळद संपली, हळद इथे घेऊन यावं लागेल. घरा इथे थोडं घरातलं काय काय संपलंय ते घेऊन यावं लागेल. तर म्हणलं भरीत करू का, म्हणले भरीत कर. म्हणून मी आता गॅसवरती टाकल्यात वांगी भाजायला. आणि काय काय आणले गणपतीचं डेकोरेशनचं ते पण दाखवते तुम्हाला. तरी गणपतीच्या महाग लावायला. आणि बघा काय काय आणले त्यांनी, असं झुरमुळ्या, टोप्या काढल्यानंतर तर दिसनच आपल्याला, कसलं भारी चमकते. तर बघा घरची पण गणपतीची तयारी चालू आहे. तर प्रियंका ताईंचा फोन आलता, तर आता आम्ही आलोय भिगवणमध्ये म्हणून. तर तुकडा काय ते उतरून टाकावं लागतं, लक्ष्मी आणल्या त्यांनी. तर आता आम्ही चाललोय तिकडल्या घरी.
खायचा.
आणि राधू पण आहे आमच्या सोबत, आत्या, कृष्णा.
पावडर.
तर आता आम्ही चालतच चाललोय. आता घरी जास्त पाय किती गळतून येतात काय माहित नाही. आणि पिवडी परत काकाला बसली आणखी.
ती काकी काकी
तर चला गर्दी पण दाखवते.
आणि गणपती पण बसवायचा आहे घरी. मस्तपैकी आल्यावर दाखवते, ब्लॉग कंटिन्यू करा. आव हा असं आलं. हो कसली गर्दी आहे.
त्याच्या बाबाने काहीतरी केलं.
आजीच्या कृष्णाच्या हाताला. तर बघा माझ्या माग पण कसला मोठा गणपती. तरी दोन दोन लेकरं पिऊला आता जात्यांकडे दिले हातले अवघडल्यामुळं. म्हणलं मागचा गणपती दाखवा तुम्हाला सगळ्यांना, पण एवढा नाही दिसला, थोडा दिसला.
पण गेला मग.
जशी पिऊ चालत चालली. तर आता आम्ही घरात आलो बघा, कुलूप ते उघडून. कमा नाही की मागणं येतोय, इकडून कुलूप उघडून आलो. आता इकडलं दार उघडते.
इथं आता पप्पा आले.
लक्ष्मी घेऊ का लगेच?
हा
होय, आणखी हे तुकडा टाका आधी उतरून.
थांब दुर्गा.
मी तुकडा उतरून टाकते.
हा ते हिला धरा, हिला धरा, सामान काढते, हिला धरा.
दुर्गा
लय झोपेत ना झोपली होती.
डिगे बसलाय.
इकडे आईने तयारी केली. बरं जा.
चला आणि आता तिथं मंडप पण बसले, आम्ही चाललो मंडपामध्ये आता चल थोड्या वेळाने.
राधूकडे राधूला घ्या.
दुर्गा माझ्यापाशी नाही येणार
पूजा हिला दुर्गा.
काकीचा.
आता आले बघा लक्ष्मी घेऊन पाणी. तिला काय करायचं?
हे उठले झोपेत ना, ते म्हणता डबा आणा आधी, डबा आणा.
हा
हे बघ कशी करा ना, हिला धरा मग तुमच्या
हा.
आहे सगळी इकडं मी पण आहे.
सगळ्याच हातात मोबाईल. हिला पडते अंगाला,
तुम्ही आज गेले कोणाच्या पायाचं पाणी वाटायचं.
पिहू पिहू
दोघं दोघं आतमध्ये गेला मी कोणाच्या पायावर पाणी होतो.
तिला लय हाना वाटते एका दिवशी का अशी करते.
घेऊन आल्यावर पाणी वाटायचं पायावर. माझ्या नको, तिच्या वत, तुझंच पाय पुस बाबा.
दोघांनी दोन डबा घ्या. ह्यांनी पण आलं बघा इकडं. आता मला वाटलं नाही ते यायचं, पण आलेत की. सोडवायला नाही तर आलं. होय हो, सोडवायला नाही तर आलं, सोडवायला नाही तर आलं.
हा ती टायमिंगला आलाय धर, हे डबं घे आत.
आता नाही लक्ष्मी कोणी आणलं, तुम्ही आणलं. चला तुमच्या पायावर पाणी वाचायचं, घ्या डबा.
हे करत ना.
डबा बसू द्या, थांबा.
पुसा पुसा. लव पुसा.
नका एडिटिंग करा, आपण नाही भरलं.
मी नाही एडिटिंग करणार आहे.
भाऊजी सांगा बर का, कारण घरी कोणी नव्हतं घेतलं असं इथं सामान आणलं.
घे हलका डबा चल.
घ्या डबं सगळं.
हाय असं टाकता तुमचा नाही भरोसा, आणि तीच बघायला भेटेल शेवटी. माणसाला पण कळतंय. आणि डायरेक्ट उचलून आणलंय, तिथं काय घरी कोणी नव्हतं, त्याच्यामुळे जसं असलं
काय माहित.
आणि ह्यातलं की लक्ष्मी काढायची असते आमची लक्ष्मी काढायची असते
नाही नाही, थांब.
अहो लक्ष्मी परवा दिवशी असतात.
त्यात हो का?
आता कशाला काढताय?
दोन पाय जुळ.
हा हा.
दोन पाय जळवा.
तर
ह्यांचेच काढतात.
ए, धर तुझं
ह्यात लक्ष्मी लक्ष्मीत मित्रांनो, ह्याच्यात एक आहे, त्याच्यात एक आहे. तर ज्यांनी आणलं त्याचं पूजन करायचं असतं, पाया पाणी ओतून हळद कुंकू लावून हे करायचं असतं. अं, गळ्यात अं, दहा हजाराची माळ घालायची असते आमच्या. हे असं असतं माहिती आहे का? बघितलं
जीवा वळतंय त्यानेच घालायची ना.
हा.
आता या डब्यात आणल्यात महालक्ष्म्या.
हो,
तर आई पाया पाणी ओतून ह्यांचं स्वागत करते. चला तिकडे गणपती पण आणायचा,
आमचं कोण करायचं, लक्ष्मीत म्हणून किंमत आहे आम्हाला.
इथं पण आणायचं.
तिकडे गणपती पण आणायचा.
का तुमची करत नाही काय होय?
चला.
मी साखर देते. हा आम्हाला खायला यायची नाही, चालते.
हा. हम्म.
हे लागू तुझं. हे धर तुला गण.
मी साखर सारखे आगारा
हा समोर धर तुला गण.
हम्म ना ना.
डबा की खाता यायचं नाही.
धर लावायला लागतंय. धर लवकर. सम पांडू धर.
काढून दाखवू काय? नाही तो म्हणायचा ह्यात काय म्हणा बाबा दारात म्हणा जावं.
हे धर.
हा मागे सर, मग मागे सर, मागे सर, मागे सर, मागे सर.
आता द्या की इकडं.
हा.
कोणतं लक्ष्मी का बाय?
काय?
तिथल्या लक्ष्मी ती घेतल्या घरात आणि डायरेक्ट घरी आलो. घरी येऊन खालचं आवरावर केली डेकोरेशन, ती खालचं दाखवते. तर ह्यांनी गेल्यात गणपती आणायला आता. तर गणपती यायच्या आधी काय काय करावं लागते ती दाखवते. आत्या खाली ताट करतात. तर चला आता मी पण खाली चालले आवरून, खालचं दाखवते. तर बघा आत्याने मी मागच्या झरमुळ्या लावल्या, लांब तर सोडलं, असं डेकोरेशन केलंय बघा. कसं वाटतंय सांगा नेमकं. तर बघा इथलं पिवड्याने काढलंच उपसून, आता ती मी लावते नीट नाटकं. तर बघा माझ्या मोबाईलवर गाणी लावली, ती गाणी चालू होती. तर आता इकडं गणपती बाप्पा बसवले बघा, आरती ती सगळं झालंय करून. तर बघा सकाळपासून डेकोरेशन करतात ह्यांनी. तर गणपती पण बसवला, आरती पण झाली बघा. आता मला करायचंय संध्याकाळचा स्वयंपाक. पिवड्या दे बाप्पा कुठे आहे? तर सकाळपासून डेकोरेशन आबदत्यात ह्यांनी. एक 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 वस्तू काय तर राहतीच आहे. आणायला गेलं ह्या वर्षी इतकं ह्यांनी मनावरती घेतलं काय काय माहिती, गणपती बसवायचाच म्हणून. तर गणपती बसवलाय म्हणलं, दरवर्षी गणपती एकदा बसवल्या बसवावा लागतो. तर त्यांनी म्हणले बसू. तर बघा डेकोरेशन इथे कसं झाले नक्की सांगा कमेंट करून. आणि गणपती बाप्पा पण बसलेत आणि आरती पण झाली आता करून. तर चला आता मी लागते संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आता जेवण इथे आणि गणपती बाप्पांना चहा पण द्यायचा, चहा राहिला द्यायचा गणपतीला. तर मी चहा पण देते आणून आता गणपती बाप्पाला. काय पेवडे
गणपती म्हणे होय. गणपती म्हणे आले आले माझं स्वागत केलं आणि लगे आरती का लगे निवत का लगे हाडाई का मला सगळं दाखवलं म्हणून चहा पाणी मला बसून दिलं नाही, टिकून दिलं नाही, गडीवर थांबून दिलं नाही, सगळे एकदाच उरकून घेतलं यांनी.
येली आता दहा दिवस आहेत गणपती बाप्पा.
पण आल्या आल्या पाहुणचार कसा असतो, आधी घेऊन द्यायचा घरात, मग त्यांना पाणी द्यायचं, त्यांना मग चहा द्यायचा, मग जेवण द्यायचं. ते आपण एकदा सगळं उरकून टाकलं.
<laughs> त्यांना एडिटिंग करायचंय व.
होय.
हा, त्याच्यामुळे.
बरं जा कर्जाचे आपल्याला प्यावे त्याला देवाला बिन काय पिलं.
हा, तर चला आता मी चेंज करते आणि चहा बनवते आणि स्वयंपाकाला पण लागते, काय तर बनवते भाकरी कालवर. तर आत्ताच आमचं जेवण हे झालं, पिहूचं पण झालं जेवण. आता आम्ही झोपणार आहे काय पिवडे. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पिहू पशी पिवडे बाय बाय कर, बाय बाय कर, बाय सगळ्यांना आणि गुड नाईट. हा पिवड्या, पिवड्या झोपली बघा आमची.